पावसाच्या दमदार बॅटिंगमुळे दिंडोरी तालुक्यातील धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ. दिंडोरी तालुक्यात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पावसानं अनेक ठिकाणी दमदार बॅटिंग करून धरणाच्या पाणीलोट क्षेत्रामध्ये पाऊस पडत असल्यानं धरणांच्या पाणी पातळीत वाढ होताना पाहायला मिळाली. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे सध्या तालुक्यातील 6 धरणांमध्ये पाणी पातळी वाढली आहे. आज रविवार दिनांक 25 रोजी पालखेड धरण 90%, करंजवन 77%, वाघाड धरण 100%, पुणेगाव धरण 87%, तिसगाव धरण 100%, ओझरखेड धरण 81% भरल्यानं शेतकऱ्यांनी व नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. काही दिवसांपूर्वी तालुक्यात पावसानं दमदार हजेरी लावली होती, परंतु त्यानंतर पावसानं उघडीप दिल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त केली जात होती. पेरणी केलेली पिकं ही जळणी पडतात की काय असा धाक शेतकऱ्यांना पडला होता, परंतु आता या पावसामुळे पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या पालखेड धरणाचे 14ही गेटवरून धरणामधून 8472 क्युसेक पाण्याचा कादवा नदीपात्रात विसर्ग करण्यात आलाय. News15 मराठीसाठी प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.